जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत कर्नाटकमधील 21 मार्च 2019चे कापसाचे बाजारभाव. आज सणसुदीमुळे, होळीमुळे बरेचसे मार्केट बंद होते. पाहूयात कर्नाटकमधील कापसाचे बाजारभाव. सुरुवातीला पाहूयात कर्नाटक म्हैसूर संतोष गुर्ग येथील बाजारभाव. आवक आहे 34 क्विंटल. जास्तीचे बाजारभाव आहे 6260 रुपये व कमीत कमी 6251 रुपये. कर्नाटक रायचूर मानवी येथील बाजारभाव पाहूयात. आवक आहे 60 क्विंटलची टनची. जास्तीचे बाजारभाव 5650 रुपये व कमीचे बाजारभाव 4800 रुपये प्रति 100 किलोग्रॅम याप्रमाणे. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.